लग्नाच्या पहिल्याच रात्री इंद्राने दिलं Raani ला धक्कादायक सरप्राईज. Raani ला काढलं रूम बाहेर तर केलं तिला स्वतःचा नोकर. हुकुमाची राणी ही या मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत एक नवीन वळण बघायला मिळालं, जिथे Raani सोबत इंद्राने सगळ्यांसमोर लग्न केलं, पण त्यानंतर आता मालिकेत एक मोठा ट्विस्ट येऊ घातलेला आहे. इंद्रा Raaniच्या लग्नानंतरची पहिली रात्र आहे. रूम सुंदर अशी सजवलेली असते. राणी आणि इंद्रा रूम मध्ये येतात आणि तेव्हा राणी इंद्राला म्हणते की हे सगळं काय आहे. तेव्हा इंद्रा म्हणतो, आवडलं का तुला? पण एक लक्षात ठेव, हे लग्न माझ्यासाठी फक्त एक डील आहे. जगासमोर तू माझी बायको असशील, पण या चार भिंतींच्या आत या रूममध्ये तू माझी फक्त आणि फक्त नोकर असशील. त्यामुळे या सगळ्या गोष्टींची अजिबात आवड ठेवू नकोस. आणि हो, हुकुमाची राणी, तुझी खरी जागा काय आहे ते दाखवतो. Raaniचा इंद्रा हात पकडतो, तिला रूम मधून बाहेर काढतो तर तिला बाल्कनीमध्ये फेकतो आणि तिला म्हणतो की ही तुझी जागा आहे, तू माझी बायको नाहीस, तर माझ्यासाठी हे लग्न एक फक्त डील आहे. त्यानंतर तो बाल्कनीची विंडो सुद्धा बंद करून घेतो. इकडे पाऊस येतो तर राणी त्या पावसात भिजत असते, पण इंद्राला तिच्याशी काहीही घेणं देणं नसतं. तर लग्नाच्या पहिल्याच रात्री Raaniला हे धक्कादायक सरप्राईज इंद्राकडून मिळालेला आहे. तर सध्या तरी मालिकेचा हा प्रोमो खूपच धमाकेदार आलेला आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की राणी इंद्राचं मन कसं जिंकणार. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की. नमस्कार.